नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एक मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज गोडेगाव येथे एकूण चौदा हजार दोनशे त्रेसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव इथे नेवा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास ले व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान